राहुरी येथील आढाव दांपत्य खून प्रकरणी पुकारलेला संप नगर जिल्ह्यातील वकिलांनी 9 फेब्रुवारीपर्यंत तसाच सुरू ठेवण्याचा निर्णय आज घेतलाय. अहमदनगर येथील बारा असोसिएशनमध्ये याबाबत बैठक सुरू असताना वकील संघाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष व पदाधिकारी बैठकीतून निघून गेले. त्यावेळी आक्रमक झालेल्या वकिलांनी एकमुखाने 9 फेब्रुवारीपर्यंत बंद पाळण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे जिल्ह्यातील श्रीरामपूर, राहुरी, राहतासह सर्वच न्यायालय 9 फेब्रुवारीपर्यंत बंद राहण्याची शक्यता आहे. दरम्यान श्रीरामपूर वकील संघाचे उपाध्यक्ष सुभाष जंगले व ज्येष्ठ विधिज्ञ सुहास चुडीवाल यांच्या नेतृत्वाखाली श्रीरामपूर जिल्हा न्यायालयासमोर साखळी उपोषण सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. वकील संरक्षण कायदा लागू करावा अशी मागणी आंदोलक वकिलांकडून केली जात आहे.
अहमदनगर शहर बार असोसिएशनची आज दिनांक 5/2/24 रोजी सभा आयोजित केलेली आहे. सदर सभा सुरू झाल्यानंतर 9/2/2024 पर्यंत कामकाज व कामकाजापासून अलिप्त राहण्याचा निर्णय घेण्याबाबत अनेक सदस्यांनी त्यांचं मत मांडलेले आहे. बहुमताने कामकाजापासून अलिप्त राहण्याचा निर्णय घेतल्यानंतरही अध्यक्ष, उपाध्यक्ष व सर्व पदाधिकारी सभास्थळावरून निघून जाण्याचा प्रकार झालेला आहे. त्यामुळे सर्व सदस्यांनी बहुमतांनी निर्णय घेऊन सभा पूर्ववत सुरू करून सर्वांच्या एकमताने ज्येष्ठ विधिज्ञ सुरेशजी लगड साहेब यांची अध्यक्ष म्हणून निवड केलेली आहे. त्यास ॲडव्होकेट अजित वाडेकर यांनी सूचना करून ॲडव्होकेट राजेश कावरे यांनी अनुमोदन दिलेले आहे. सभा पूर्ववत सुरू होऊन बहुमताने खालीलप्रमाणे ठराव संमत व मंजूर करण्यात आलेले आहे. ठराव एक, मंजूर ठराव एक, शहर वकील संघ, शहर वकील असोसिएशनचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व पदाधिकारी सभास्थळावरून अर्धवट सभा सोडून निघून गेल्याने उपस्थित असलेल्या बहुसंघ वकील संघ वकील बंधू भगिनींनी एकमताने ठराव मंजूर करून अध्यक्ष, उपाध्यक्ष व पदाधिकारी यांनी कोणताही निर्णय न घेतल्यामुळे सर्वानुमते ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट सुरेशजी लगड यांच्या उपस्थितीत 9/2/2024 पर्यंत कामकाजापासून अलिप्त राहण्याचा ठराव मंजूर करीत आहे.
Bureau report, Rashtra Sahyadri news.